बघा, आपलं मोहिमेची सुरुवात इतकी खास होत चाललेली आहे की आपण पहिलं मनुआजींना भेटलो, दुसरं जिजाऊंची समाधीचे तिथं आपण दर्शन घेतलं. आणि विशेष म्हणजे आज माझ्या डोक्यात हे नव्हतं, मी डायरेक्ट तुम्हाला जिजाऊंच्या वाड्यामध्ये तिकडे नेणार होतो, परंतु अचानक त्या तिथं आल्यानंतर वाटलं की ना आपण सोमजाईंचं दर्शन म्हणजे सोमजाईचं दर्शन घेऊन पुढे जाऊया आपण, आणि बाईक मी तिथंच थांबवली. मी तुम्हाला म्हणतो बाईक काय बऱ्याचशा ज्या अनुभूती असतात किंवा जे संकेत असतात ते असे असतात की मी बाईक तिथं थांबवली आणि तुम्हाला सगळ्यांना घेऊन इकडं आलो. खरं म्हणजे ज्या गावामध्ये आपण चाललोय किंवा ज्या प्रमुख गाव आहे त्या गावचं शिवकालीन ग्रामदैवत साम सोमजाई, तिचं दर्शन आपल्याला सकाळ सकाळ झालं. बऱ्याचदा असं असतं की त्या मंदिराला लॉक असतो, त्यामुळे आतमध्ये पुजारी एकदा पूजा करून गेला की आपल्याला दर्शन घेता येत नाही. पण आज आपल्याला मंदिर पण खुलं भेटलं आपल्याला आणि आतमध्ये व्यवस्थित दर्शन मिळालं. हे जे ग्रामदैवत आहे हे थेट शिवकाळापासूनच आहे. म्हणजे त्या काळी पाचाडचं ग्रामदैवत सोमजाई आणि वाडीचं ग्रामदैवत झोलाई आणि गडाचं ग्रामदैवत म्हणजे गडाची देवता ही शिरकाई, अशा प्रमुख देवता होत्या. आणि ह्या प्रमुख देवतांचे त्या काळी वार्षिक मानपान होते, त्यांचे पुजारीपणाचे काही अधिकार होते. त्याच्यापैकी पाचाडच्या संपूर्ण पाचाडचं म्हणजे जरी तो नाका असेल पुढचा तरी पण गाव पूर्वी इकडं होतं, पाचाड गाव हे इकडं होतं, तो आता नाका झालेला आहे. त्या पाचाड गावची ग्रामदैवत म्हणजे ही आहे. ह्या ह्या परिसरामध्ये ह्या परिसराला ब्राह्मणवाडा म्हणतात. म्हणजे ह्या संपूर्ण परिसरामध्ये काही ब्राह्मण वस्ती होती, त्यामुळे ह्याला ब्राह्मणवाडा म्हणतात. आणि आपल्या त्या समाधी स्थळापासून ते वाड्यापर्यंतचा हा संपूर्ण पाठीमागचा मोठा परिसर आहे. जो आता आपण जर फिरायला गेलो तर अवशेष काय सापडत नाही आपल्याला, परंतु संपूर्ण फार मोठाच्या मोठा परिसर आहे. त्याच्यामध्ये त्या काळी असं म्हणायचं की दहा हजार घोडेस्वार त्या ठिकाणी एक एका वेळेला थांबायचे, म्हणजे विश्रांतीसाठी म्हणूया आपण तळ पडायचा. त्यामुळे ह्याला आजही स्थानिक भाषेमध्ये घोडधाव म्हणतात. घोडधाव म्हणजे जरा किती बा किती वर्ष जरी गेली तरी पण त्याला काय म्हणतात घोडधाव. म्हणजे आपण असं घोडदळ, ज्या ठिकाणी घोडदळ थांबायचं किंवा ज्या ठिकाणी घोड्यांची वस्ती किंवा घोड्यांना तिथं विश्रांतीसाठी सोडायचे किंवा एका वेळेला कुठल्याही क्षणी लढाईचा जर आदेश आला तर दहा हजारांचं घोडेस्वार, दहा हजारांचं घोडदळ हे सज्ज इथं असायचे.
कारण वरती कुठल्या प्रकारे एवढं घोडदळ थांबू शकत नाही. त्यामुळं आजही ह्या परिसराला घोडदाव असं म्हणतात. तुम्ही संपूर्ण परिसर बघितलात, मी बर-, संपूर्ण परिसर पायी फिरलोय. काही ठिकाणी असे कच्चे जोत्यांचे अवशेष बघायला मिळतात. कच्चे म्हणजे अतिशय कच्चे, म्हणजे असे प-, पक्के घराचे कुठे अवशेष सापडत नाहीत, कच्चे काही अवशेष सापडतात आपल्याला बघायला मिळतात. ही जी समाधी आहे, माझ्या पुस्तकामध्ये पण मी फोटो टाकला आपल्या दुर्गदुर्गेश्वर रायगडचा समृद्ध घेरा. आता इथं आहे ना, इथं तुम्ही जर बारकाईने बघितलं तर आतमध्ये बघा दोन हे आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये असं एक तर असतं की गुरु शिष्याचं जोड जोडी असते कधी, म्हणजे बऱ्याचदा, किंवा पती पत्नी, किंवा म्हणजे दोन योद्धे, असा त्याचा अर्थ असतो. आता फक्त काय आहे की ह्याच्यामध्ये आपल्या त्या काळी ती कुणी नाव न कोरल्यामुळे आज कुणाची नेमकी ही समाधीशिळा आहे किंवा चौथरा आहे हे निश्चित सांगू शकत नाही. परंतु वरचे आपली जी ही शिवपिंड आहे त्याच्यावरून आपल्याला कळतं की ह्या कुठल्या तरी एका बहुजन समाजातल्या व्यक्तीची ही समाधीशिळा असावी. आणि आतमध्ये असणारे हे दोन हे आता ग्रामदेवतेच्या आवारामध्ये आहे, म्हणजे साहजिकच ग्रामदेवशी संबंध असणाऱ्या व्यक्तीची ह्या ठिकाणी त्यांनी म्हणजे एकतर तो ग्रामदेवतेच्या खूप जवळचा एखादा म्हणजे भक्त असावा, पुजारी असावा किंवा मोठा योद्धा असावा. काय सर्रास आपलं काय असतं, सर्रास शिव शिवमंदिराजवळ समाधी असतात आपल्या, शिवमंदिराजवळ किंवा आपल्या एखाद्या स्मशानाच्या म्हणजे ज्या ठिकाणी स्मशान असतं, जसं आता आपण आपलं विरगळ बघतो, आपण विरगळ जास्त शक्यतो कुठं असतात, एकतर शिवमंदिरामध्ये असतात किंवा त्या गावच्या स्मशानाजवळ असतात. समाधीशिळा पण तिथं असतात, एखाद्या गावाच्या त्या ठिकाणी असतात. आता तसं म्हटलं तर स्मशान हे फार लांब, मग इथं का? तर एकतर आणखीन एक त्याला तर्क असा आहे की मंदिराजवळ किंवा तुमच्या घराच्या जवळ, जवळपास इथं घराची वस्ती जी म्हणतोय तुम्हाला इथं कधी कधी काय असायचं की ब्राह्मण समाजामध्ये आपल्या घराच्या समोर स्मारक बांधले जायचे ब्राह्मण समाजामध्ये. सीकेपी समाजामध्ये पण तसंच असायचं. आता सीकेपी म्हणजे कोण? चंद्रसैनिक कायस्थ प्रभू. आता हे बहुजन समाजामध्ये मोडतात. काय ब्राह्मण समाजामध्ये त्याच्यावरती पादुका कोरल्या जातात त्याच्या वरच्या ह्याच्यामध्ये, हे ओळखायच्या कशा समाधीशिळा, तर ज्यांच्या ह्याच्यावरती जर समजा तुमच्या पादुका असतील तर त्या ती जी समाधीशिळा आहे ही ब्राह्मण समाजातली समाधीशिळा समजायची. आणि जर समजा त्याच्यावरती शिवपिंडी कोरली असेल तर त्याचा अर्थ काय होतं की बहुजन समाज किंवा जो शिवाला मानणार आहे, जो शैव संप्रदायातला आहे, त्याची ती स्मारक शिळा असते.
काय त्याच्यामुळे आता बघा, आपलं काय समजा मराठा असेल, कुणबी असेल, तेली असेल, माळी असेल, साळी असेल, कुंभार असेल, सोनार असेल, त्यांच्या समाधीशिळांवरती शिवपिंड कोरलेली असते. आणि ब्राह्मणांमध्ये त्या त्याच ठिकाणी काय कोरलेलं असतं, विष्णुपद, म्हणजे दोन पावलं तिथं कोरलेली असतात. याच्यावर आपल्याला स्पष्ट अंदाज येतो की ही समाधी कोणत्या धर्मातली किंवा कोणत्या जातीतली आहे. आणि हा जो भाग आहे तो मगाशी सांगितल्याप्रमाणे एकतर पती पत्नी किंवा गुरु शिष्य, म्हणजे एखाद्या शिष्याची एक हे असते की इच्छा असते की माझ्या समाधीजवळ माझ्या गुरुची पण समाधी असावी. मग अशा वेळेला त्या एकाच ठिकाणी त्यांचे ते हे कोरलं जायचं किंवा एकाच ठिकाणी त्यांचे स्मारक बनवलं जायचं.
जो जंगम समाज आहे तो कोणत्या ह्याच्यात मोडतो म्हणजे जंगम समाज शैव की शैवमध्ये ना?
हम्म जशैवमध्ये हो, जंगम हा जो हे आहे तो थोडक्यात शिवाशी संबंधित, म्हणजे त्यांचे पुजारीच ते जंगम.
हम्म.
बहुतेक सर्व शिवमंदिरामध्ये पुजारी हे गुरव किंवा जंगम असतात. त्याच्यामुळे हा शैव संप्रदायामधला जंगम समाज. फक्त ब्राह्मण सोडले तर बाकी सगळे शैवमध्ये, आणि ब्राह्मण हे वैष्णव पंथामध्ये येतात, म्हणजे विष्णूला मानणारे. आपल्या ह्याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत, शैव, वैष्णव आणि शाक्त. शाक्त हा आणखीन एक वेगळा पंथ आहे जो फक्त देवीला मानणारा आहे किंवा देवीची पूजा करणारा आहे. शैव हा शिवाची पूजा करणारा, शिवशक्ती आणि वैष्णव असे तीन संप्रदाय आपल्या ह्याच्यामध्ये धर्मामध्ये आहेत. त्याच्यामुळं शैव म्हणजे शिवाला मानणारे, वैष्णव म्हणजे विष्णूला मानणारे आणि शाक्त म्हणजे शक्तीला मानणारे, म्हणजे देवीला मानणारे, देवीची पूजा करणारे. तुम्ही मा कवी कलश तुम्हाला तुम्ही नाव ऐकून असाल ना, त्याच्यामुळे आपल्या ह्याच्यामध्ये त्यांनी शाक्त संप्रदाय आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त वाढवला कवी कलशने. म्हणजे आज ज्या ज्या ठिकाणी समजा आपण म्हणतो ना कालिकाई आहे काय, तर ही कालिकाई ह्या शाक्त संप्रदायाला, या सगळ्या देवी देव देवी आहेत त्या सगळ्या शाक्त संप्रदायामध्ये. म्हणजे आता सोमजाई आहे शाक्त, झोलाई आहे शाक्त संप्रदाय, म्हणजे शाक्त हे आहे. त्याच्यामुळे त्यांचे कुलाचार किंवा परंपरा किंवा त्यांची पूजा अर्चा ही पूर्णपणे त्या पद्धतीने व्हाय व्हायची पूर्वी. आणि वैष्णव म्हणजे वारकरी जे म्हणतो आपण काय, आज तुळशीच्या माळा घालणारे हे वैष्णव पंथामध्ये. आता काय झालंय, बहुतेक सगळे बहुजन समाजातली माणसं वारकरी झालेली आहेत. तो काय हिंदू धर्माचाच प्रकार आहे, पण माळा घालणं हा वैष्णव संप्रदाय होतो, म्हणजे विष्णूला मानणारा. विठ्ठल हा विष्णूचा अवतार, पंढरपूरचा विठ्ठल हा विष्णूचा अवतार म्हणजे वैष्णव संप्रदाय. त्याच्यामुळं तो त्या संप्रदायाशी जोडला जातो. आणि शैव म्हणजे बाकी सगळे समाज.
तर ही एकच समाधी आहे. तिथं दोन तीन ते जमिनीमध्ये गाडलेल्या छोट्या छोट्या हे आहेत, म्हणजे समाधी शिळ्याच आहेत छोट्याशा त्या झाडाच्या बरोबर पायथ्याशी.